जत तालुका संख ग्रामपंचायत निधीतून संख गावामध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आले. यावेळी संख उपसरपंच सुभाष बसवराज पाटील उपस्थित होते. अधिक माहिती अशी की जत तालुका संख ग्रामपंचायत निधीतून गावातील मुख्य शिवाजी चौक येथे दोन, तहसीलदार ऑफिस, बसवेश्वर चौक, R B P college road, Ambedkar चौक, अहिल्यादेवी चौक, हनुमान मंदिर असे एकूण आठ ठिकाणी तसेच हे सर्व कॅमेरे वायरलेस असून याचे कनेक्शन संख ग्रामपंचायत येथे जोडण्यात आले. संख गावातील प्रत्येक चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यामुळे चोरीचे प्रमाणात कमी होईल, तसेच पोलिसांना गुन्हेगार तपासकामी मदत आणि गुन्हेगारांवर आळा घालण्यासाठी मदत होईल असं मत उपसरपंच सुभाष पाटील यांनी बोलताना व्यक्त केलं. तसेच या कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी म्हटले की सीसीटीव्ही कॅमेरा बसवल्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण कमी होईल आणि चोरीचे प्रमाण कमी होईल आणि अपघात कसे घडले याची माहिती मिळेल. संख ग्रामपंचायतच्या वतीनं एक चांगला उपक्रम राबवण्यात आला आहे असे कौतुक केले. या कार्यक्रमासाठी आलेले उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांचा सत्कार ग्रामपंचायतकडून उपसरपंच सुभाष पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दैगोंडा बिरादार, पोलीस पाटील सुरेश पाटील, सोसायटीचे chairman Mainuddin Jamadar, I M Biradar sir, Ramesh Kanmadi, Sagar Patil, ग्रामपंचायत सदस्य R V Phutane sir, Gondhalwadi society chairman Sahebrao Tone, police Naik R S Bannenwar, police head constable Appasaheb Hakke, तसेच ग्रामविकास अधिकारी व्ही बी वाघमोडे, ग्रामपंचायत सर्व सदस्य, सोसायटी सदस्य आणि गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.